गेली दोन वर्ष कोरोना महामारीच्या सावटाखाली असलेल्या लॉकडाऊनमुळे नवरात्रोत्सव साजरा करता आला नाही. त्यामुळे यावर्षी हा नवरात्रोत्सव तेवढ्याच ताकदीने अतिशय आनंदमय व उत्साही वातावरणात सर्वत्र साजरा केला जात आहे. आनंदमय व उत्साही वातावरणात अमरावती येथील सामाजिक कार्यकर्ते अभिजित वानखडे यांच्या नेतृत्वाखाली अमरावती येथील कठोरा नाका ते अंबादेवी मंदिर दररोज पहाटे पाच वाजता पदयात्रा काढण्यात येत आहे. या पदयात्रेत विठ्ठल चौधरी, वेदांत मुंदाने, शुभम रोहणकर, शांतनू उमप, वेदांत गणोरकर, कृष्णा आसटकर, प्रतीक गारपवार, जय राऊत, सोहम देशमुख, संतोष आगरकर, निखिल राऊत, नयन बिहाडे, कार्तिक मुघलसह अनेक भाविकांचा सहभाग असून दररोज पहाटे पाच वाजता निघणाऱ्या या पदयात्रेमध्ये असंख्य भाविक भक्तांनी सहभागी होण्याचे आवाहन छोटू उर्फ अभिजित वानखडे यांनी केले आहे. रामचंद्र मुंदाने, विदर्भ न्यूज, तिवसा.